ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांसाठी ओळखली जाणारी वसमत शहरातील प्रसिद्ध असलेली ही शाळा म्हणजे हुतात्मा बहिर्जी स्मारक विद्यालय. या शाळेने माझी शाळा सुंदर शाळा या स्पर्धेमध्ये विभागीय स्तरावरील द्वितीय क्रमांक पटकावलाय आणि या द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री यांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. 15 लाखांचं पारितोषिक या ठिकाणी प्राप्त झालेलं आहे आणि ही सुंदर शाळा, नावाजलेली शाळा, आज या शाळेचा SSC बोर्डाचा म्हणजे दहावीच्या विद्यार्थ्यांचा आज 97% निकाल या ठिकाणी लागलेला आहे. अतिशय गौरवाची बाब आहे आणि या ठिकाणी सुसज्ज अशी इमारत, सुंदर विद्यार्थ्यांना खेळण्यासाठी जे ग्राउंड, नेहमीच या विद्यालयातील विद्यार्थी विद्यार्थिनी विविध क्षेत्रात प्रावीण्य मिळवत असतात, पारितोषिक मिळवत असतात. अशा या सुंदर शाळेचे घवघवीत आज यश प्राप्त झाल्यामुळे संस्थेचे अध्यक्ष, साखर महासंघाचे अध्यक्ष जयप्रकाशजी दांडेगावकर यांनी सर्व शिक्षकांचं, विद्यार्थ्यांचं कौतुक केले.
आज इयत्ता 10वीचा SSCचा विद्यालयाचा निकाल लागला. हा बोर्डाचा निकाल लागत असताना आज मला फार अभिमानानं सांगावं वाटते की माझ्या विद्यालयाचा निकाल हा 97.39% लागलेला आहे. की या ठिकाणी वसमत शहरामध्ये ग्रामीण भागातली शाळा, ग्रामीण भागातली शहरी शाळा म्हणून जी नाव लौकिक आमच्या शाळेला मिळालेलं आहे. आमच्या विद्यालयामध्ये एकूण विद्यार्थी 615 होते आणि सर्वात जास्त परीक्षेला बसलेली विद्यार्थी असलेली ही शाळा आणि 615 विद्यार्थ्यांपैकी 598 विद्यार्थी पास झालेले आहेत. मला सांगायचं अभिमान असा वाटतो की या 598 पैकी 281 विद्यार्थी हे विशेष प्रावीण्यासह पास झालेले आहेत आणि त्या विशेष प्रावीण्यासह 75%च्या वर विद्यार्थ्यांनी, 281 विद्यार्थ्यांनी, मला तरी वाटते की मराठवाड्यामध्ये आमचं विद्यालय हे प्रथम असेल. तसेच प्रथम श्रेणीमध्ये 186 विद्यार्थी पास झाले, द्वितीय श्रेणीमध्ये 105 आणि पास हे या श्रेणीमध्ये 26 विद्यार्थी पास झालेले आहेत. टोटल विद्यार्थी एकूण संख्या 598 ही 615 पैकी पास झालेली आहे आणि विद्यालयाचा निकाल हा 97.39% लागलेला आहे. आणि मला अभिमान असा वाटतो की ग्रामीण भागातली शाळा असताना एवढा चांगला निकाल देणारे विद्यालय आणि या ठिकाणाहून या अभ्यास करून गेलेले विद्यार्थी पुढे नावलौकिक करणारे, गावचं नावलौकिक करणारे, शाळेचं नावलौकिक करणारे ही एकमेव संस्था आमची बहिर्जी संस्था आहे. या निकालावर ते फार मोठा आनंद व्यक्त केला तो म्हणजे आमच्या अध्यक्ष साहेबांनी, मान्य जयप्रकाशजी दांडेगावकर साहेब, जे की आमचे साखर महासंघाचे अध्यक्ष, त्यांनी आताच नुकतंच आमच्या विद्यालयातल्या सर्व शिक्षकांचं, मुख्याध्यापकांचं, आमचा सर्वांचा अभिमान आम्हाला असं वाटेल असं त्यांनी अभिनंदन केलेलं आहे. तसंच आमच्या विद्यालयाचे संस्थेचे सचिव माजी आमदार पंडितरावजी देशमुख सरांनी सुद्धा आमच्या विद्यालयाचं अभिनंदन केलंय. उपाध्यक्ष मुंजाजीराव जाधव साहेब यांनी सुद्धा आमच्या विद्यालयाचं अभिनंदन केलंय. रामचंद्रराव बागल साहेब, तसेच नितीन महागावकर, उमाकांतरावजी शिंदे या सर्व मंडळींनी या ठिकाणी फोनच्या द्वारे आताच लगेच अभिनंदन केलंय. आणि मला सांगावंसं असं वाटते की आमच्या विद्यालयातून 98% घेणारी ही एक मुलगी वैदेही गजमल ही प्रथम श्रेणीमध्ये प्रथम विद्यालयातून आलेली आहे आणि ही मुलगी आहे आणि ही सुद्धा या ठिकाणी एक अभिमानाची बाब आहे या ठिकाणी, असं मी एवढं सांगू इच्छितो. आणि या सर्व पास झालेल्या विद्यार्थ्यांना पुढील आयुष्यासाठी आमच्या विद्यालयातील सर्व शिक्षकवृंद आमच्याकडून शुभेच्छा राहतील. आणि जरी 10-15 विद्यार्थी नापास झालेले असतील, त्यांनी त्यातील काही 5-6 एटीकेटी मध्ये पुढे गेलेले आहेत, 5-6 नापास झालेले आहेत, त्यांनी पुन्हा जोमानं अभ्यास करून पुढे त्यांनी सुद्धा स्वतःची उज्ज्वल परंपरा, विजयाची उज्ज्वल परंपरा या ठिकाणी ठेवावी, हीच या ठिकाणी मी धारणा व्यक्त करतो.